नमस्कार वाचक मित्रांनो आणि माझे सगळे फॉलोअर्स. मैत्री दिन आहे तीन ऑगस्टला, म्हणजे पुढच्या रविवारी, आणि त्या निमित्ताने घातलेला हा घाट आहे. एक छोटासा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. मी ऑलरेडी डिक्लेअर केलं होतं की मैत्री दिनानिमित्त मी काहीतरी करणार आहे. सो मैत्री जेव्हा सोशल मीडियावरून मैत्री होते, मित्र तर खूप असतात प्रत्येकाला, मलाही असंख्य मित्र आहेत. मी अनेकदा अनेक मित्रांवर लिहिते, मित्रांबद्दल बोलते, मैत्री या विषयावर लिहिते, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरवर लिहिते, प्रेम याच्यावर लिहिते, असे अनेक लैंगिकता असेल या अशा अनेक विषयांवर पुस्तकं लिहित असताना, आर्टिकल्स लिहित असताना, व्हिडिओजद्वारे बोलत असताना ही सोनल खरंच अशी वागते का किंवा ती खरंच अशी आहे का, हे प्रश्न तुम्हाला लोकांना अनेकांना पडले असतील. सो मला असं दाखवून द्यायचं होतं की हे खरंच आहे का. सोशल मीडियावरून माझ्या संपर्कात आलेली सुद्धा अनेक मित्रमैत्रिणी आहेत, मी रादर मित्रच म्हणेन, आणि आत्ता नाही तर दहा दहा पंधरा पंधरा वर्षापूर्वीपासून ते लोक संपर्कात आहेत आणि आजही आमची कुठलीही अपेक्षा नसताना उत्तम मैत्री आहे. आणि ही मैत्री फक्त माझी आणि त्या मित्रांमध्ये नसून दोन कुटुंबांमध्ये, दोन कुटुंब जोडली गेलेली आहेत. सो या निमित्ताने आज पहिलं पुष्प मित्राच्या निमित्ताने मी अर्पण जे तुम्हाला करणार आहे ते आहे माझे बसलेले माझ्या शेजारी मिलिंद मराठे सर.
नमस्ते.
<laughs> सो माझे मित्र आहेत. मी सर एवढ्यासाठी म्हणते की ते वयाने तर मोठे आहेतच, कर्तृत्वाने मोठे आहेत, कारण ते बँक ऑफ महाराष्ट्रातून रिटायर झालेले आहेत. ते उत्तम खो खो प्लेअर आहेत, त्यांना अनेक बक्षिसं खो खोमध्ये मिळालेली आहेत आणि त्याच्यानंतर ते उत्तम ट्रेकर आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी असताना त्यांचं माझं कुटुंब एकत्र जोडलेलं असताना तुम्हाला अनेक प्रश्न, जेव्हा सोनलसारखी अशी बिनधास्त मुलगी सोशल मीडियावर असे सगळे विषयावर बोलत असते तर ती खरंच अशी आहे का? सो काही गोष्टी सरांकडून ऐकणार आहोत. मी सगळ्यांना सगळ्यात आधी तुम्हाला सांगेन की सरांची माझी ओळख कशामुळे झाली आणि कुठे झाली. सरांनी एक फेसबुकवर एक मला वाटते दहा बारा वर्षापूर्वी एक फोटो टाकला होता कुठल्या तरी पाण्याच्या तिथे असा हात टेकून बसल्याचा, आणि सर ऑलरेडी माझ्या फ्रेंड लिस्टमध्ये होते, मला माहीत नव्हते, त्यांना मी माहीत नसेन कदाचित. तर तो फोटो पाहून मी सहज खाली टाकलं, wow beautiful location, where is this, असं काहीतरी मी मेसेज टाकल्यानंतर सर वाटतं ऑनलाईन होते आणि पटकन मला त्या लोकेशनचं नाव सांगितलं जे मी खरं तर विसरले. त्या ठिकाणी सर मला घेऊन गेलेले होते अनेक वर्षांपूर्वी. आणि मग मी सरांना म्हटलं की सर मला यायचंय, आम्हाला फोटोशूट वगैरे असं करावं लागतं, न्याल का तुम्ही? तर सरांनी लगेच त्यांचा नंबर पाठवला, मी माझा नंबर दिला, फोन नंबर एक्सचेंज झाले आणि तिथून मैत्री सुरुवात झाली. ही मैत्री त्या एका फोटोवरून झालेली. त्याच्यानंतर असंख्य फोटो सरांनी माझे काढलेले आहेत. रात्री आम्ही इथून गाडी काढून महाबळेश्वरला गेलेलो आहे, फक्त सर आणि मी नाही, त्या सरांमुळे जोडले गेलेले अनेक मित्र, आणि हे आमच्या दोन्ही फॅमिलीला माहीत होतं, आहे आणि असेलही. सो महाबळेश्वर असेल, त्याच्यानंतर गोवा असेल, आंबोली असेल, ट्रेक सरांसोबत मी जो पहिला ट्रेक केलेला आहे, मला वाटतं सर सिंहगड.
सिंहगड,
सरांसोबत, सरांचा खूप मोठा ग्रुप होता दहा पंधरा जणांचा, तो सरांसोबत मी पहिल्यांदा सिंहगड चढलेली आहे. मग त्याच्यानंतर गेले अनेकदा. त्याच्यानंतर मला वाटतं विसापूर, अजून पण कुठला तरी असे काही ट्रेक छोटे छोटे.
विसापूर.
सरांनी इतकी ट्रेक करत नाही, सरांनी सिंहगड अडीच का तीन हजार वेळा चढलेले आहेत सर. ते खूप ट्रेक्स करतात हिमालयापासून सगळीकडे. सो सरांसोबत राहून मी रात्री काजवे पाहायला गेले होते सरांसोबत, तो पण आमचा ग्रुपच होता. सो काजवे पाहणं असेल, अनेक ठिकाणी हिडन जे स्पॉट आहेत ते मला कोणी दाखवले असतील तर अनेक मित्र आहेत, पण त्यांच्या जोडीला मिलिंद मराठे सर सुद्धा आहेत. आता हे सगळं असताना रात्री अपरात्री जरी सोनल गोडबोलेचा फोन गेला आणि त्यांच्या शेजारी त्यांच्या मिसेस जरी असतील शिल्पा मॅम, तरीही त्यांना माहीत असतं हा सोनलचा फोन आहे, सोनलला काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून फोन केलाय. सर तिथून ताडकन एक दोन वाजता सुद्धा निघून येऊ शकतात, मला काहीतरी अडचण आहे म्हणून. सो असा मित्र मिळणं हे खूप मोठं भाग्य लागतं, ते सगळ्यांच्या नशिबी नसतं, हे माझ्या नशिबात आहे. आणि सर मनापासून तुमची कृतज्ञता की आज इतकी वर्ष आपण सोशल मीडियावरून भेटून संपर्कात आहोत. आपणच दोघं नाही तर आपले अनेक मित्र एकमेकांना जोडले गेलेत, फॅमिली जोडली गेलेत. सो ही नटखट सोनल किंवा काय अवखळ म्हणा, काय त्याला अनेक विशेषणं द्या, तुम्हाला कशी वाटली? आणि जे रिअल आहे ते सांगायचं, कॅमेऱ्यात खोटं किंवा काहीच नको. सो मला ऐकायला आवडेल तारीफ.
खो- खोटं सांगायचा इश्यूच नाहीये काही.
हा.
जेव्हा फेसबुकवरनं पहिल्यांदा तू म्हणलीस मला की सर मला इथं जायला आवडेल, तेव्हा मला वाटलं अरे ही अनोळखी मुलगी आणि एकदम मला म्हणतीये की तुमच्या बरोबर येते.
हम्म. हम्म.
तरी मी म्हणलं ठीक आहे ये, पण तेव्हा सुद्धा मला जोपर्यंत तू येत नाहीस तोपर्यंत मला खात्री नव्हती की तू येशील अशी. पण तू आलीस आणि मग आपण तिकडे गेलो, बाकीचं सगळं करवंद वगैरे खाल्ली किंवा आपण मढे घाटात गेलो किंवा ट्रेकला गेलो, काजव्याला बघितले.
Yes.
मग तू माझ्या घरी आलीस दोन तीन वेळा, मिसेसची ओळख झाली. तर तेव्हा सुद्धा आपण जेव्हा आंबोली वगैरे इकडे तिकडे गेलो तेव्हा सुद्धा मी घरच्यांना सांगून गेलो की सोनल आहे माझ्यावर.
हम्म.
घरचे म्हणजे सोनल आहे ना मग काही प्रॉब्लेम नाही. असं अशा पण गोष्टी झालेल्या आहेत की कोणतरी तुमच्या तुझ्या बरोबर आहे ना मग काही प्रॉब्लेम नाही, किंवा मी तुझा नंबर देऊन ठेवला होता घरी, तेव्हा समजा इमर्जन्सी माझा नाही लागला तर सोनल आहे बरोबर, अशाही गोष्टी झालेल्या आहेत.
Yes, correct. Yes.
त्यामुळे आता घरी किंवा तुझ्या घरी किंवा माझ्या घरी हा प्रॉब्लेम नाहीच आहे.
Yes.
आणि इतके दिवस आपण भेटलोय किंवा जातोय फिरतोय, सध्या जर आपण नाही भेटत आहे काही कारणास्तव, पण हे चालू राहणारच आहे पुढं, असं काही संपणारी गोष्टी ही नाही.
हम्म. येस, करेक्ट आहे. तुम्ही आता ऐकलंच असेल, ही फक्त तारीफ नाही, ही फॅक्ट आहे. मला असेच मित्र आवडतात. तुम्हाला बरेच जण तुम्ही मला मेसेज करता पर्सनलवर, मेसेंजरवर असेल, व्हॉट्सअपवर, मॅम तुमच्याशी मैत्री करायची, मैत्री करायची. मैत्री ठरवून होत नसते. जर खरंच जेन्युन आपण असू, प्रामाणिक असू, तर प्रामाणिक माणसाबरोबर मैत्री होते. माझी कधी कुठल्या मित्रांकडे कुठलीही डिमांड नसते, ना त्यांनी माझ्याकडे कधी डिमांड केली. मी कौतुकाने त्यांना खाऊ पिऊ घा घालते, घरी बोलावते, काहीतरी पार्ट्याच करते. अनेकदा सर आणि मी हॉटेलिंगला गेलोय, पण बऱ्याचदा त्यांच्यासोबत मी जाताना सुद्धा सगळ्या मित्रांच्या ग्रुपमध्ये मी घरून खाऊन जाते, कारण माझ्या वेळा मला बऱ्यापैकी पाळायच्या असतात. अनेकदा त्यांनी मला ड्रेसेस घेऊन दिलेले आहेत, म्हणजे खूप गोष्टी आहेत. काही गोष्टी अशा न सांगितलेल्या बऱ्या. इतकी म्हणजे मैत्री असावी प्युअर आणि कुठलीही अपेक्षा नसताना तर ही. सो मित्रांनो, मी अजून पण एका मित्राशी बोलणार आहे, तो वेगळा व्हिडिओ करणार आहे. सो अशीच सोशल मीडियावरून झालेली ती मैत्री आहे. सर खूप टॅलेंटेड आहेत, खूप फेमस पर्सनॅलिटी आहे ती सुद्धा त्यांच्या मित्रांमध्ये. ते अनेक मोठमोठे ट्रेक करत असतात. सो तुम्हाला खरंच माझ्याशी मैत्री करायची असेल, जोडलं जायचं असेल, अनेक विविध विषय माझ्याकडे आहेत, जो माझा अभ्यास आहे ज्याच्यावर, मग अध्यात्म असेल, लैंगिकता असेल किंवा अजून कुठलं, तर तुम्ही जरूर मला संपर्कात येऊ शकता माझ्या, पण कुठलीही अपेक्षा न ठेवता, जी मीही तुमच्याकडून करणार नाही. एक निखळ प्रेम, निखळ मैत्री जी कृष्णाने राधेबरोबर केलेली आहे, कृष्णाने सुदामाबरोबर केलेली आहे. आपल्याला उत्तम जर उदाहरणं कुठली असतील प्रेम आणि मैत्रीची, तर ती मला वाटतं ही दोन आहेत. सो सर, मी तुमच्यासाठी बँड आणलेला आहे. हां, घ्या ना प्लीज. सो मैत्री दिनानिमित्त मी सरांच्या हातात आत्ता बांधणार आहे. <laughs> सो मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांना. सो छान कट्टे जमवा. सगळी माणसं वाईट नसतात, आपण कसे आहोत त्यावर समोरची व्यक्ती ठरते. सो आपण भेटत राहू, बोलत राहू. Bye, thank you.
Namaste.